महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वाडी बुद्रुक येथे कोथंबीर प्लॉटवर लक्ष्मीपूजन सोहळा उत्साहात संपन्न. कळवण तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे शेतकरी जिभाऊ गंगाधर निकम यांच्या कोथिंबीर प्लॉटवर लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. एम डी ग्रुप कोथिंबीर व्यापारी यांच्या वतीने हा पूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. पूजेनंतर कोथिंबीर काढणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मजुरांना मिठाई वाटप करून दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. शेतकरी, व्यापारी, मजूर यांच्यात उत्साहाचे आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाला शेतकरी विशाल निकम, वसंत शेठ, नवीन निर्भवणे, कल्पेश पगार, जीभाऊ निकम तसेच एम डी ग्रुपचे संचालक आणि व्यापारी सुनील पाटील, एम डी कोथंबीर व्यापारी नाशिक, बापू पगार, किशोर सोनवणे, संदीप आहेर, गोकुळ चिते, सचिन पगारे, संजय गवडी, मयूर ठोंबरे, अनिल गांगुर्डे, बाबाजी गांगुर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी एकत्र येऊन शेतकरी बांधवांना व मजूर वर्गाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि कोथंबीर शेतीत यंदा भरघोस उत्पादन व्हावे अशी मंगलकामना व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
मिरची व्यापारी सुनील भाऊ एम डी पाटील, नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठे काम, त्यांच्या मागे आमचं कर्मचारी सर आदरणीय शेतकरी पंधरा वर्षापासून आम्ही साधारण तिथं काम चालू आहे आमचं. एम डी भाऊ सुनील भाऊ यांनी कोणत्या एखाद्या शेतकऱ्याला काही फसवणूक केली नाही, कधी कोणाचे काही वाईट हाही घेतलं नाही. व्यापारी वर्गात सर्वात मोठं काम आमचे सुनील भाऊ ढेंबरे पाटील यांनी यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सहकार्य चांगलं आहे. असं अजून दहा पंधरा वर्षेपूर्वी बी होतं आणि इथून पुढं बी राहणार. आमच्या भाऊंनी कधी एखाद्या शेतकऱ्याचे कोणाचे रुपये ठेवले नाही, कधी कोणाचं काही केलं नाही. आशीर्वाद चांगला घेतला, आम्हाला चांगला मार्ग दाखवले. आमच्या भाऊचे मी दोन शब्द बोलायला लावतो. आमचे सुनील भाऊ एम डी यांनी दोन शब्द बोलावे.
दिवाळीच्या शुभेच्छा एम डी ग्रुपतर्फे.
निमित्त पूजन करत आहोत. नाव काय? जिभाऊ गंगाधर निकम. इथे आमचे सुनील भाऊ यांनी कोथिंबीर खरेदी केली यांच्या शेतात आम्ही त्यांच्या लक्ष्मीपूजनानिमित्त आलो आहे तिथे.
यांच्या शेतात
सुनील भाऊ एम डी, आम्ही जेव्हापासून इथं कळवण तालुक्यात कामाला सुरुवात केली तेव्हापासून आतापर्यंत आम्ही सोबत आहोत आणि इथून पुढे पण सोबत राहू आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित जणांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी
आमचे सुनील भाऊ एमडी, आम्हाला त्यांचं सर्व सहकार्य भेटतं गाड्यांना, गाड्या भरायला आणि इथल्या कळवणच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना बी चांगलं ते मालाला भाव देतात. त्यांचे सगळ्यांतर्फे खूप खूप अभिनंदन आणि दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा.
मध्ये सुनील भाऊंचं नाव नाशिक जिल्ह्यात खूप आदराने घेतलं जातं आहे. ते सर्वांचे व्यवहार एकदम व्यवस्थित पेड करतात पैसे, त्यामुळे त्यांचं सर्व तालुक्यात, जिल्ह्यात कौतुकाने सगळीकडे कौतुक होतं आहे.
गंगाधर निकम आज लक्ष्मीपूजनानिमित्त आज त्यांच्या शेतात हिंगळवाडी वाडी बुद्रुक इथे आज लक्ष्मीपूजन साजरं करण्यात आलं. <clears throat> हे सुनील भाऊ एमडी नाशिक जिल्ह्याचे सु सुप्रसिद्ध व्यापारी, त्यांचं आजवर काम सगळ्या जिल्ह्यात चांगलं राहिलं आहे. व्यापाऱ्यात नाव आहे, महाराष्ट्रात नाव आहे. हेच दोन शब्द बोलतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.